हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल हे काय दाखवत आहे तुम्ही प्लेट, तर ही प्लेट नाही, तर याच्या खाली आहे बघा खूप छान असं मी बनवलेलं भरीत. तर भरीत कोणाकोणाला आवडते तर नक्की सांगा. आणि मी आज बनवलेलं आहे लाल भरीत. तर हे भरीत बघून माझ्या मुलाला शाळेची आठवण झाली, कारण तो शाळेमध्ये जायचा तर सकाळी गाडी यायची खूप लवकर, साडेसहालाच गाडी यायची आणि तो लवकर उठत नव्हता, कारण शाळेच्या दिवसामध्ये त्याला खूप झोप यायची. तर त्याला आज आठवण आली म्हणे मम्मी माझ्या डब्यावर जसं भरीत करून द्यायची तर तसं भरीत करून दे मला आज. तर बघा आता मी सर्वांसाठीच बनवलेलं आहे छान असं लाल भरीत. आणि याच्यामध्ये सिक्रेट टिप्स सांगत आहे तुम्हाला, मॅगी मसाला टाकायचा, तर खूप टेस्टी लागते हे भरीत असं मॅगी मसाला टाकल्यानंतर. तर इथे बनवलेलं आहे मी भरीत आणि आता परत आहे सोबत आहे आता याच्या मेथीची भाजी. तर संध्याकाळचं जेवण एवढं काही जास्त नाही करत माणूस, हलका फुलकंच करते, त्यामुळं मग मी आता इथे मेथीसुद्धा बनवलेली आहे. तर भरीत आणि मेथी, तर बघा ही मेथीची भाजी पण बनवलेली आहे. तर आम्ही काय जास्त जण नाही आहे, तिघच जण आहे, त्याच्यासाठी थोडं थोडंच बनवलेलं आहे बघा भरीत आणि मेथीची भाजी. तर कसं आहे जेवण आजचं एकदम भारी आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला आवडते असं गावरान मेवा तर नक्की सांगा. तर बघा आपण ज्या दुसऱ्या भाज्या बनवतो मसाल्याच्या त्याच्यापेक्षा या अशा भाज्यांसोबत आपण एक घास शिल्लक खाणारच. आणि मेथी तर मेथीचा मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, सर्व गुण संपन्न आहे मेथी. मेथी कोणती पाचशे पक किती पंचपक्वानसुद्धा असू द्या, पण मेथीची भाजी जर दिसली तर माणूस मेथीची भाजी खातोच, त्याच्यामुळे मेथीचा काही विषयच नाही. आणि भरीतसुद्धा तसंच आहे. तर भरीत आणि ज्वारीची भाकर माझी फेव्हरेट आहे. तर आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच रोज मी तुम्हाला माझे रेसिपीचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे आणि मी अगोदर टाकलेले सुद्धा आहेत, तर नक्की बघा आणि कमेंट करून सांगा मला कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी.